चोपडा शहरातील पवार नगर भागात प्लॉट नंबर सत्याहत्तरमधील घरात घरफोडी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी मुख्य दरवाजाच्या कडी कोंड्याला तोडून घरात आत प्रवेश केला व पत्री कपाटात ठेवलेले एक लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने तेथून लांबवले. हा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. विशेष म्हणजे या चोरट्यांनी चोरी करण्याकरिता फैजपूर शहरातून चोरी केलेली स्कॉर्पिओचा वापर केल्याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्यातून निदर्शनास आले आहे. तेव्हा या प्रकरणी चोपडा शहर police ठाण्यात सतरा February शनिवार रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोपडा शहरात पवार नगर आहे. या पवार नगरमध्ये प्लॉट क्रमांक सत्याहत्तरमध्ये प्रदीप लादू पाटील हे राहतात. ते आपल्या घराला बंद करून बाहेरगावी गेले होते. दरम्यान त्यांच्या या बंद घराचा कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी चार चाकी स्कॉर्पिओ कार आणून त्यांच्या घरात प्रवेश केला आणि घरात पत्री कपाटात ठेवलेले एक लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने तेथून चोरी नेले. हा संपूर्ण प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. विशेष म्हणजे या चोरट्यांनी फैजपूर शहरातून चोरी केलेली स्कॉर्पिओ या गुन्ह्यामध्ये वापरलेली सी सी टी व्ही कॅमेऱ्यातून दिसत आहे. तेव्हा या प्रकरणी चोपडा शहर police ठाण्यात प्रदीप पाटील यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास D Y S P doctor Kunal Sonawane, police निरीक्षक मधुकर साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक जितेंद्र वलटे करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.